नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे ॲक्च्युली पाच वाजलेत. तर आज मी निघालेलो आहे भरपूर दिवसानंतर गावी. म्हणजे लास्ट ॲक्च्युली आपलं प्लास्टर काम सुरू झालं घराचं, त्याच्यानंतर मुंबईला आलो. तर आता ऑफिसचे कामं बरीचशी होते, त्याच्यानंतर आपण महाबळेश्वर ट्रिप केली आणि आता परत एकदा गावी चाललेलो आहे. आता या ट्रिपमध्ये मेनली आपल्याला आहे ना प्लास्टर काम झालं आहे आपलं आणि लादीचं काम चालू करायचं आहे आणि बाकी जे स्लायडिंग आणि डोअरचं जे काम असणार आहे ते पण आपल्याला म्हणजे चालू करायचं. स्लायडिंगचं वगैरे माप वगैरे द्यायचं आहे, दरवाजे बघायचे, ते सगळं करायचं आहे. तर चला मंडळी, आता नालासोपारामध्ये आहे मी. नालासोपारामधून आपल्याला आता निघायचं आहे दादरला. दादरला आज बुकिंग केलेलं आहे भावाने, <laughs> मस्त बुकिंग केलेली आहे आपण ए सीमध्ये. आणि ॲक्च्युली रविवार आहे, रविवार असल्यामुळं जायला आपल्याला तिकीट मिळाली सकाळची आणि दिवसाचे प्रवास शक्यतो मांडवीला तिकीट मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर एम वन डब्बा आहे, तर सात वीस की सात पंचवीसला दादरला गाडी येईल ती आणि तिथून आपल्या प्रवासाला सुरुवात होईल संगमेश्वरपर्यंत. साधारण एकच्या दरम्यान आपण संगमेश्वरला पोहोचू, तिथून मग लालपरीने गावी जाऊ. तर चला म्हणजे आता इथून निघूया थेट नालासोपारा, नालासोपारावरून दादर, दादरवरून संगमेश्वर, संगमेश्वरवरून आपल्या गावी निवडूया. असा मस्त प्रवास असणार आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. गावी जाताना एक गोष्ट घेऊन चाललो आहे. ऑफिसमध्ये ॲक्च्युली नारळ खूप आता मोठे झाले देवाची इथे ठेवलेली, तर आता बघूया गावाला जाऊन लावूया. वातावरण एकदम शांत आहे आणि नालासोपाराला सकाळची रिक्षा पकडणं म्हणजे टास्क आहे वेस्टला तरी. बघूया, हा समोर दिसतोय ना तो छेडानगरचा रिक्षा स्टँड. दिवसाला तुम्हाला शेअरिंगला इथे रिक्षा मिळून जाते, भरपूर रिक्षा असतात. आता रात्रीचा रात्रीचं म्हणजे सकाळी आता एक सहा वाजल्यानंतर रिक्षा चालू होतील, आता वाट बघावी लागेल. चला, दादरला तर आलेलं आहे. आता प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावरती जायला गेलं आपल्याला. भरपूर गर्दी होती इकडे पण. आता ब्रिज चढायला बघा किती गर्दी आहे. सहा वाजून पन्नास मिनटं झालेत, बऱ्यापैकी लवकर आलो आहे. अर्धा पाऊण तास आहे अजून, कारण सात पंचवीसला म्हणजे साडेसातपर्यंत मांडवी एक्सप्रेस येते प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावर. जाऊन निवांत आराम करूया. आणि दादर स्टेशन बघा सकाळी पावणे सात वाजता एकदम गर्दीने भरलं आहे. आज रविवार पण आहे, बरेच जण गावी जाणार आहे, कुठे लोकल इथले चाकरमानी मुंबईतलेच पाहुणे जाणार आहे इकडे तिकडे. रविवार म्हटलं तर इकडे तिकडे जाणं पण आलं.
पुणे इंटरसिटी एक्सप्रेस आलं आहे. आपली गाडी पण आज प्लॅटफॉर्म क्रमांक दहावरती लागणार आहे. आणि लास्ट टाईमला पण आलो तेव्हा मांडवी दहावरतीच लागलेली, मला वाटतं दहावरतीच लागते वाटतं, पहिल्यांदा अकरावर लागायची. आणि ही सकाळी म्हणजे पावणे सातची असते गाडी, आज उशीर झाला आहे. पुणे इंटरसिटी एक्सप्रेस पुण्याला जायची असेल तर ही गाडी बेस्ट आहे सकाळी सकाळी. दहा नंबरवर ही आता कर्जतला जाणारी लोकल आहे. बरीच गर्दी असते रविवार म्हटलं की, बरेच जण तिकडे रिसॉर्ट्सला म्हणा, पुढे माथेरानला म्हणा, कोणी किल्ल्यांवरती जातं, बरेच जण फिरायला जातात. त्या गाड्या बऱ्याच पॅक होतात मग. आणि रिटर्न येताना पण तीच हालत असते, तिकडून भरपूर गर्दी मिळते रविवारी. ही पण पुण्याला जाणारी गाडी आहे, डेक्कन एक्सप्रेस, म्हणजे इंटरसिटी एक्सप्रेस पावणे सातची आहे आणि ही सात वाजून अकरा मिनिटांनी. ही थोडीशी उशिरा जाते, ही अकरा वाजता पुण्याला जाते आणि ही अकरा वाजता पुण्याला जाते आणि इंटरसिटी दहा वाजता जाते, एवढा डिफरन्स आहे. सकाळच्या या दोन गाड्या खास पुण्यासाठी, इंटरसिटी आणि डेक्कन. उशिरा चालली गाडी, सात वाजून अकरा मिनिटाची गाडी सात वाजून वीस मिनिटांनी आले. ट्रेन पूर्ण खाली आहे, म्हणजे भरेल, कारण आपली पण शेवट शेवटला आर ए सी होती ती नंतर कन्फर्म झालं आहे. तर वरचं आपल्याला भेटलं आहे, वरती जाऊन निवांत झोपायचं, नंतर बघू. साडेसात वाजलेत, वेळेवर आहे गाडी. चला निघालो आता दादरवरून. आता काय थोडा वेळ आराम करतो, पुढेच भेटू पनवेल सोडल्यानंतर. सुरुवात चहापासून.
समोसा गरम, समोसा समोसा, शीरा उपमा cheese sandwich veg sandwich, शीरा उपमा वेज कटलेट है, ऑमलेट पाव sandwich, veg sandwich, cheese sandwich, उपमा शीरा.
सकाळचे साडेनऊ वाजलेत, आपण नागोठणेच्या आसपास आहे. झोप लागलेली मस्त, एक दोन अडीच तास झोपलो. आता कसं आहे, बाहेरचं वातावरण बघत बघत गावचा प्रवास चालू राहील.
भजी गरम मेथी भजी.
उपमा शिरा कसा आहे हो? अच्छा द्या एक. आणि मेंदूवडा thank you. या गाडीत खायला प्यायला बरंच असतं नाही, पॅन्ट्री आहे ना स्वतःची. हो, ए सी एकदम चिल झालाय <laughs> पावसाने, वातावरण आहे ना.
थोडं बोललो एडिटिंग करेन तर नाश्ता आलाय, नाश्ता करूया. मस्त आहे उपमा आणि शिरा पण छान आहे ना हो?
हम्म, नाही चांगला हा आयटम चांगलाच, हा आयटम चांगलाच आहे.
मी बऱ्याच वेळा नाश्ता करतो इकडे. ते आमलेट पाव तो पण मस्त आहे.
हा. नाही पण हे कसं हेल्दी फूड आहे थोडंसं.
हेल्दी आणि कसं इथले पॅन्ट्री स्वतःचे असल्यामुळे बाहेरचं नाहीत, यांचेच लोक असतात, तेच आणतात.
हम्म. हा.
आणि आवर्जून खायचं. फूड क्वीन बोलतात या गाडीला.
हा.
पाय ते खात बसा. म्हणजे फॅमिली एकत्र असेल ना भरपूर जण, तर मग काय चंगाच एकदम. तुम्ही कुठे म्हणालात? वैभववाडी.
वैभव.
अच्छा, हे आमचे सहप्रवासी वरती बसलेले आम्ही. एक मी इकडे आहे, इकडे आहे. झोप झाली आता. मला वाटतं इंदापूर येईल.
रोहा गेला रोहा.
रोहा गेलं ना. मला थोडे काम करतो, कंटाळा आला किती झोपणार आता. आपल्याला एक वाजता उतरायचं आहे. तुम्हाला काय निवांत आहे ना? किती वाजता जाते वैभववाडीला?
वैभववाडीला साडेतीन चार.
साडेतीन चारला घरी पोहोचेन तोपर्यंत मी.
तुला कुठे?
संगमेश्वरला
हा हा. इकडे दुपारी जाणार.
या, नाश्ता करायला या. एकशे एकोणीस एकशे वीसच्या स्पीडने गाडी चालली. मानगाव जस्ट मगाशी गेलाय आणि हा इकडे या बाजूला आपला हा मुंबई गोवा हायवे, त्याच्या बाजूने गाडी चालली आहे. वीर रेल्वे स्टेशन, वीर स्टेशनला गाडी थांबले. वीर असा ऑफिशियल थांबा नाही आहे. मानगावनंतर डायरेक्ट खेड, तर क्रॉसिंगला थांबले. गाडी येणार असेल कोणती तरी.
पस्तीस छत्तीस वर्षाचा वाटतो वैभवीला आलो म्हणून.
एर्नाकुलम निजामुद्दीन, एर्नाकुलम निजामुद्दीनसाठी गाडी थांबली होती. तर आता पुढचा प्रवास सुरू होईल कंटिन्यू. पाऊस काय दिसत नाही, मुंबईला पाऊस नाही, आता गावाला काय माहिती पुढे आहे का. आता इथे मानगावपर्यंत तर काय असा एवढा खास दिसत नाही आहे. गावाला असेल, आपल्या गावाला असेल थोडाफार, बघायला लागेल. वातावरण मात्र एक नंबर आता गावचं. पावसाळ्यामध्ये जरी पाऊस पडत नसता तरी दिवसभरात रिमझिम रिमझिम पाऊस चालूच असतो, त्यामुळं सर्व हिरवगार झालंय वातावरण. वीर स्टेशनचा मुंबई गोवा हायवे एकदम टकाटक दिसतोय, म्हणजे तयार आहे.
तासगाव. पावसाळ्यातून कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे आजूबाजूला हिरवागार निसर्ग आणि पटरीच्या बाजूने वाहणारे झरे, मस्त प्रवास असतो. पावसाळ्यातून एकदा तरी कोकण रेल्वेचा प्रवास करावा. करंजाडी आलं. करंजाडीला पण काय ऑफिशियल स्टॉप नाही आहे, पण गाडी स्लो झाली आहे, काय माहिती थांबते का, परत क्रॉसिंग असेल बहुतेक. उधना, उधना गाडी आहे, उधना. तरी पण आता पावसाचं प्रमाण कमी आहे, नाहीतर इकडून आहे ना भरपूर पाणी असतं बाजूने. आता पण झरा दिसतोय बघा. खेडला गाडी अकरा चाळीसला जाते, तर आज अकरा अठ्ठेचाळीसला जाईल. नंतर चिपळूणला बारा एकवीसची गाडी बारा अठ्ठावीसला जाईल. दहा मिनटं उशीर आहे, म्हणजे आपण साधारण दीडच्या आसपास संगमेश्वरला पोहोचू. हे where is my train app आहे, याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. लाईव्ह ट्रॅकिंग आणि कोच पोझिशन सगळं काय याच्यामध्ये मिळून जातं तुम्हाला. शक्यतो प्रवासात हे ॲप वापरतो. चला आता थोडा आराम करू, मग परत येऊया खाली. आतमध्ये मस्त चिल झालंय, थंड थंड वातावरण आहे. चिपळूणला आलो आहे, तिकडे काहीतरी काम चालू आहे.
बारा वाजून चाळीस मिनटं झालेत, चिपळूण सोडलेलं आहे. पावसाचं काही निशाण नाही. मला वाटतं पाऊस गावाला पण एवढा नाही आहे, असेल तर येऊन जाऊन, पण आता तर पूर्ण सुकं सुकं दिसतंय. सावर्डा आलंय आता आणि सावर्ड्यात एंट्री म्हणजे आपल्या पट्ट्यात आता आलो आहे, तर पावसाने पण सुरुवात केली आहे. सकाळपासून पाऊस काय कुठं जाणवत नव्हता ना, आपल्या गावाकडे आहे वाटतं. हे बघा सावर्डा, सावर्डा, आरवली, त्याच्यानंतर कडवई. ते कुठे थांबणार नाही गाडी, डायरेक्ट आता संगमेश्वरलाच थांबेल. मुंबई गोवा हायवे आला की आपलं संगमेश्वर स्टेशन आलं. दुपारचा दीड वाजला, म्हणजे आता पावसाळी वेळापत्रकानुसार आहे ना एक वाजून वीस मिनटाचं टायमिंग आहे, म्हणजे दहा मिनटं गाडी उशीर आहे. चला ठीक आहे, आता आपल्याला संगमेश्वर एस टी स्टँडमधून वरती निवळीला जायला गाडी आहे सव्वा दोन वाजताची. तर आता संगमेश्वरवरून रिक्षा पकडून आपल्याला जावं लागणार संगमेश्वर स्टँडला, तिथून मग लालपरीचा प्रवास. आपला संगमेश्वर. तर आपला डब्बा मला वाटतं काहीतरी तिसरा की चौथा आहे, तर मस्त एकदम पुढे जाणार आहे, तिथून चालत यावं लागणार आहे पाठी. दुपारची दिवा गाडी गेली नाही अजून, आहेत माणसं. तर दिवा गाडी कधी कधी उशिरा होते.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य तीन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर
ग- गर्दी आहे बऱ्यापैकी.
Maharashtra Madgaon प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. May I have your attention please?
भरपूर पुढे आलो एकदम.
One zero one zero three Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Mandvi Express is arriving shortly on platform number one.
आली तरी सांगते अरायविंग शॉर्टली. हा मित्र पण आहे देवरुखला.
Madgaon
okay चला, आता काय रिक्षाच ना? रिक्षाच.
शून्य एक शून्य मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आली आहे.
चला आलो फायनली संगमेश्वरला. वेळेत आलोय आज. नारळ पण लावायचे आहे गावा घरी जाऊन, बघूया. आता कसं चिपळूण आणि संगमेश्वर बऱ्यापैकी गाडी खाली होऊन जाते.
या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो.
बाकीचे पुढचे आहेत ते कणकवली, सावंतवाडी वगैरे तिकडचे लोक असतात.
कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली.
चला आता बाहेर जाऊन रिक्षा बघूया. हा इकडे नवीन सर्व केलेलं आहे सजावट. बर्शी स्टेशन ही कोकण रेल्वे जशी सजवलेली आहेत. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वर स्टँडला. तर गाडी काहीतरी दोनला लागते आणि सव्वा दोनला निघते. बराच वेळ आहे अजून, कारण पावणे दोन झालेत. पंधरा वीस मिनटं इकडे बसूया. दुपारचे दोन वाजलेत, गाडी काय अजून आली नाही. चाळकेवाडी गाडी आहे, एक गाडी तिकडून येते. चाळकेवाडी जी येते तीच मग पुढे निवळीला लागते. ही आली महादेवाडी संगमेश्वर, हे पण नाही लागणार. गावच्या गाड्या फिक्स असतात, तीच गाडी त्याच गावातून येते आणि त्याच गावी पुढे जाते. चला फायनली रिक्षा घेऊनच जायला लागते आपल्याला. डावखोळ संगमेश्वर. आपली गाडी झाली कॅन्सल. घरी जाऊन स्टोरी सांगतो तुम्हाला. काय करताय? हं? तू काठी घेऊन काय करते?
अरे ते दत्तूची गुरा आली होती.
तेच म्हणताय आईसला पकला उठलाय, म्हटलं गेलं का काय घरात?
हां हो मे होय, बरे बरे आहे.
चुलीच्या म्हणते कालवण करायला आलास?
होय हा. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून आपण संगमेश्वर स्टँडला गेलो आणि ॲक्च्युली चालकेवाडीला गाडी जाते, त्याच्यातून चालकेवाडीतून परत आली की मग आमच्या गावी येते. तर आम्ही चांगलं म्हणजे आमची गाडी पावणे दोनला वगैरे येते, दोनच्या आसपास ती लागते तिथे आणि सव्वा दोनला निघते. तर गाडी उशिरा असतात गावच्या माहिती आहेत, मग त्या कारणाने आम्ही पावणे तीन, तीन, सव्वा तीन वाजेपर्यंत वाट बघितली. नंतर म्हटलं असं कसं काय, तर नंतर मग विचारायला गेलो तेव्हा समजतंय की त्या गाडीचा काहीतरी देवरुखवरून येताना ॲक्सिडेंट झाला आजचा व्हिडिओ तीन ऑगस्टचा आहे. आता ह्याच्यामध्ये किती खरं आहे खोटं आहे माहिती नाही. तर त्याने सांगितलं देवरुखवरून येताना एका कारसोबत का कुठे ॲक्सिडेंट झालं आणि त्यांचं मग ती भांडणं वगैरे चालू आहे, त्यामुळे ती गाडी तिकडून संगमेश्वरला आलीच नाही, संगमेश्वरनं चालकेवाडीला गेलीच नाही, तर ते आपल्याकडे कुठे येणार आहे. तर मग गावच्या ठिकाणी प्रॉब्लेम्स असे आहेत, एस टी महामंडळ किती बोलावं तेवढं कमीच आहे. आता ती गाडी जर तिकडे काही इश्यू झाला असेल तर त्यांची बॅकअप गाडी किंवा चालकेवाडीला जायला किंवा आमच्या गावात यायला पुढची गाडी त्यांनी अरेंजच केली नाही. म्हणजे मग माणसं जी होती ती मरा कुठल्या पण गाडीने जावा, तुम्ही काय वाट बघू नका. ॲटलिस्ट अनाऊन्समेंट तरी केली असती संगमेश्वरला तरी चाललं असतं, तसं काही केलं नाही. असो नेहमी काय म्हणणार, त्यांना विचारलं तर ते असं असं सांगितलं. त्याच्यानंतर आमच्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता, रिक्षा पकडल्याने आता घरात आलेलो आहे. असा सगळा म्हणजे कारभार आहे गावच्या एस टी महामंडळाचा. असो, आता घरात आलो आहे. तर घरात आल्यानंतर काहीतरी खास आहे जेवणामध्ये, गावच्या जंगलात मिळणारं सोनं दाखवतो.
आईने इकडे चुड्या बनवल्यात, म्हणजे गावाकडची अळंबी. तर अळंबीचे बरेच प्रकार आहेत, त्यातल्या चुड्या. तर ही खास चुड्याची भाजी एकदम मटणासारखी लागते. आणि आणि इकडे खेकडा पण आहे. एकच खेकडा दिलेला वाटतं, अण्णाने दिलेलं ना आपल्या जे घर घराच्या खालचं जे आहे ना तिथले ताते आहेत, अण्णा बोलतो आम्ही, अण्णाने एक खेकडा दिलेला. असं मस्त जेवण आहे, चला जेवण घेतो मस्त.
चला म्हणजे गावाला कसा तरी प्रवास करून आलेलो आहे, पण प्रवास कसा तरी नाही, चांगला प्रवास संगमेश्वरपर्यंत चांगला होता. इथेच एक दोन तास उगाच वेस्ट गेले. रिक्षाच करायची होती तर मग काय शेवटी आलो असतो, कारण रिक्षाला जातात आपल्याकडे सहाशे रुपये, ते कशाला खर्च करायचे, म्हणून आपण एस टी महामंडळावर डिपेंड राहतो. कारण दुपारची सव्वा दोनची गाडी आहे तर एस रिक्षा कशाला करायची, म्हणून साठी थांबलो होतो. पण शेवटी काय नाही इलाज, पैसे जायचे ते गेलेच. असो, आज मस्त ए सीचा प्रवास करून आपण संगमेश्वरला आलो आणि आता घरात आलो आहे फायनली. तर हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ होता मंडळी. आता थोडं जेवतो आणि मग घराकडे वगैरे जाईन, घराचं पण अपडेट तुमच्याकडे देईनच, नेमकं काय काम कुठपर्यंत आलं आहे. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.